असा एक प्रयोग ज्यामध्ये संशोधकांना हे समजून घ्यायचे होते की एखादी व्यक्ती जर सलग 30 दिवस झोपलीच नाही तर तिच्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम होतो. पण दुर्दैवाने हा प्रयोग जगातील सर्वात महान प्रयोग म्हणून प्रसिद्ध झाला. 1940मध्ये सोव्हिएत संघाने शत्रूच्या सैन्यातील 5 जर्मन सैनिकांना या प्रयोगासाठी निवडले आणि त्यांना 30 दिवसासाठी एका खोलीत बंद केले. या पाचही जर्मन सैनिकांसमोर अशी अट ठेवण्यात आली होती की जर यांनी 30 दिवस न झोपता पूर्ण केले तर त्यांना सुरक्षितपणे सोडण्यात येईल. या सैनिकासाठी त्या खोलीत जेवण आणि पिण्याचे पाणी, टॉयलेट, वाचण्यासाठी पुस्तकं अशी सोय करण्यात आली होती. पण त्यांना झोपण्यासाठी किंवा बसण्यासाठी कोणतीच सोय करण्यात आली नव्हती. या सैनिकावर लक्ष ठेवण्यासाठी 2 वन वे आरसे लावण्यात आले होते. तसेच या सैनिकांना झोप येऊ नये म्हणून त्या खोलीमध्ये थोड्या थोड्या वेळाने एक विषारी ऑक्सिजन वायूसोबत सोडण्यात आला. या विषारी वायूमध्ये कोकेन ऑटोमॅटिक हे मिश्रण होते. पहिले 4 दिवस व्यवस्थित गेले, पण 5व्या दिवसापासून ते कैदी शत्रू सैनिक बेचैन व्हायला लागले. 9व्या दिवशी त्या 5 कैद्यातील एका कैद्याने मानसिक संतुलन बिघडले आणि ते 2 ते 3 तास सतत मोठ्याने ओरडत होता. त्यामुळे त्यांच्या गळ्यातील नसा फाटल्या. सर्वच कैदी विचित्रपणे बडबडत होते आणि हालचाल करत होते. संशोधन करणारे आणि संशोधक दररोज येऊन निरीक्षण करत होते. 10व्या दिवशी एका कैद्याने पुस्तकातील पाने फाडून त्या आरशाला चिटकवली, जेणेकरून बाहेरील संशोधनांना आतील दृश्य दिसू नये. काही दिवसांनी संशोधकांना त्या खोलीतून अजिबात आवाज येत नव्हता. संशोधकांना वाटले की आतील कैदी मरण किंवा मरण पावले नाहीत का? त्या खोलीतील विषारी वायू बाहेर काढून संशोधकांनी ती खोली उघडण्याची सूचना आतील कैद्यांना दिली. तेव्हा त्या कैद्याने ओरडून सांगितले की आम्हाला सुटका नको, तर आम्हाला इथेच राहायचे आहे. संशोधक आश्चर्यचकित झाले की कैदी असे का म्हणत आहेत. आतील कैद्यांना असेच जागे राहण्यात मजा येत होती आणि ते संशोधकांनी विनंती करीत होते, आम्हाला असेच राहू द्या. सारे संशोधक विचार करायला लागले की ह्या कैद्यांना झाले तरी काय नेमकं. तेव्हा संशोधकांनी ती खोलून उघडून आतमध्ये जाऊन आतील दृश्य पाहिले. आतील जेवण तसेच पडले होते. जमिनीवर पडले रक्त पडलेले होते. तसेच एका कैद्याच्या शरीराची अवयव ठेवले होते. काही कैद्यांनी आपल्या स्वतःच्या शरीराला ओरबडून खात होते, तर एका कैद्याने तर आपल्या पोटातील मांस एवढे खाल्ले होते की त्या पोटातील हाडे दिसत होती. संशोधकांनी या कैद्याचा उपचार करण्यासाठी रुग्णालयात दाखल केले आणि डॉक्टरांनी त्या कैद्यांना मॉर्फिनची 4 इंजेक्शन देऊन पण ते शुद्धीतच होते. खरे तर मॉर्फिन एवढे जबरदस्त असते की त्यांच्या एकाच इंजेक्शनमुळे पेशंट बेशुद्ध होतो. तर कैदी विनंती करत होते की आमचे ऑपरेशन शुद्धीत असतानाच करावे, कारण आम्हाला वेदनामध्ये खूप आनंद येतो. डॉक्टर ऑपरेशन करत असताना ते कैदी हसत होते.
ऑपरेशन करत असताना 5 मधील 3 कैद्याचा मृत्यू झाला आणि रशियन कमांडर ऑफिसरने ऑपरेशन झाल्यानंतर परत संशोधन करण्यास सुरू करण्याची ऑर्डर दिली. हे संशोधन अमावत्याच्या पुढे गेल्याने सर्व संशोधकांनी हे संशोधन इथं थांबवावे असे सांगितले. पण रशियन कमांडरने संशोधनाचे न ऐकता ते संशोधन पुढे चालू ठेवण्याचा आदेश दिला. या 2 कैद्याबरोबर 3 संशोधकांनी सुद्धा त्या खोलीत ठेवण्याचा आदेश दिला. पण जेव्हा ते 3 संशोधकांपैकी एकाला घाबरून त्या कमांडिंग ऑफिसला गोळी घालून मारले. एवढेच नव्हे तर त्या 2 कैदी आणि संशोधन त्यांना गोळी घालून मारले. नंतर स्वतःला पण गोळी झाडून आत्महत्या केली. मात्र या दाव्याला आणि संशोधनाला रशियन सरकारने मान्य केलेच नाही आणि रशियन सरकारने सांगितले की असा प्रयोग कधीच झाला नाही, एक काल्पनिक कहाणी आहे.